पाकिस्तानवर भारतानं एअर स्ट्राईक केल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
भारताच्या सैन्यानं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बुधवारी बदला घेतला. पीओकेमधील दहशतवादी अड्ड्यांवर भारतानं एअर स्ट्राईक केला. भारताच्या या प्रत्युत्तराचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मंगळवार पेठ पोलीस चौकीसमोर जल्लोष व्यक्त करण्यात आला. यावेळी पाकिस्तानचे झेंडे, दहशतवाद्यांचे पोस्टर पायदळी तुडवून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
मांगेगा पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान, सुन ले बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. बाळासाहेब ठाकरे यांचा, वीर जवानांचा.
दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख महेश धाराशिवकर आणि उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण यांनी पाकिस्तानवर हल्ला केल्याबद्दल भारतीय सैन्याचं अभिनंदन केलं.
पाकिस्तानमधल्या अतिरेकी तळांवर हल्ला करून ते नेस्तनाबूत केलेले आहेत. कितीतरी अतिरेक्यांना यमसदनी धाडलेलं आहे, त्यांना खलास केलेला आहे. अशा शूर सेनेचं आम्ही अभिनंदन करतो. त्याबरोबरच या संकटाच्या वेळी संपूर्ण राजकीय पक्ष माननीय पंतप्रधानांसोबत होते आणि हा भारतीय एकतेचा विजय आहे. आणि मला वाटतं की या पद्धतीने जर भारतीय एकत्र राहिले तर कोणाचीही हिंमत होणार नाही की भारताकडे वाकड्या नजरेने पाहायची. मी शिवसेनेच्या वतीनं, उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीनं मी पंतप्रधानांचं अभिनंदन करतो.
काल मध्यरात्री आपल्या शूर जवानाने पाकिस्तानमध्ये जाऊन अतिरेक्याच्या तळावर हल्ला केला आणि शेकडो अतिरेक्यांना मारल्याबद्दल मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शूर जवानाचं अभिनंदन करतो. गेला पंधरा दिवस झाला आपल्या भारतातील पर्यटक सत्तावीस लोक मारले गेल्यानंतर देशामध्ये एक प्रक्षोभक माजला होता, परंतु पंधरा दिवसांनी का होईना पण आपल्या भारताच्या सैनिकांनी त्यामध्ये घुसून आपल्या ज्या सत्तावीस शहीद झालेले आहेत नागरिक त्यांचा बदला घेण्याचं काम आपल्याला स-, सैनिकांनी केलेलं आहे. शिवसेना प्रमुख बा-, माननीय बाळासाहेब ठाकरे म्हणत होते की एक दिवस मला या देशाचा पंतप्रधान करून टाकू, प-, पंतप्रधान करा, मी पाकिस्तान नायनाट करून दाखवीन, अशा पद्धतीनं शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचं वक्तव्य होतं. त्याच शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्या देशाच्या पंतप्रधानाचं अभिनंदन करतो आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं श-, सगळ्या, अ, शूर सैनिकाचं आम्ही अभिनंदन करतो.
यावेळी लहू गायकवाड, विजय पुकाळे, योगेश बेळेकर, संदीप बेळेकर, नागराज कंदकूर, सूरज रेवणकर, सोमनाथ कंदीमठ, राजेश हेंबळे यांची प्रमुख उपस्थिती होती.